बाधित झालेल्या व्यापाऱ्यांचं पुनर्वसन, बाधित झालेल्या व्यापाऱ्यांचं पुनर्वसन. सावित्रीबाई फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
आम्ही गाडगे फुले आणि गाडगे पाशंकर ही सगळ्यात महाराष्ट्रातली जुनी कंपनी फुलांची. आज गेले दीड दोनशे वर्ष या जागेत आम्ही व्यवसाय करतोय. आज आम्हाला सावित्रीबाई फुलेंचं स्मारक करायचंय. ठीक आहे, आम्ही स्मारकाला कधी विरोध करणार नाही सावित्रीबाईंच्या. तरी आम्हाला एक विनंती, अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासने दिली की तुम्हाला जागा देण्यात येईल, करा जागा करा, तुमचं पुनर्वसन करण्यात. काल एक टीव्हीवर बातमी होती की सर्वांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. तर मला असं म्हणायचं, मीडियाने किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पुनर्वसन केले. याकरता आज आज या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलोय की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन, आमचं पुनर्वसन कुठे केले हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल. जो आमच्या अन्याय झाला, गेले नऊ महिने आमचं पोटीमार झालेले आहेत. आज आमचे ऐंशी कामगार रोडवर आलेत. काही व्यापार काही व्यापाऱ्यांनी कामगारांना या गणपती नऊ दिवस नारळ विकायला बसवलं तर आज त्यांचा संसार तर चालला पाहिजे. आज आम्ही वचित व्यापार आमचा बंद गेले नऊ महिने, आम्हाला कुठलं पुनर्वसन नाहीये आणि आम्हाला आश्वासनं दिलेली आहेत काही मंत्र्यांनी. आमच्या मिटिंग झाल्यात नगरपालिकेत, आमच्या मंत्र्यांनी कॉन्फरन्सवर मिटिंग झालेल्या आहेत, त्यांचे काही माझ्याकडे पुरावे आहेत. अजून सुद्धा काही आम्ही प्रपोजल फसवणूक केली आमची.
फसवणूक केली सरकारने, फसवणूक केली का?
आम्ही काही मंत्र्यांसमोर आम्ही प्रपोजल मांडले की ह्या पद्धतीने स्मारक जर केलं, जो प्लॅन सँक्शन आहे कॉर्पोरेशननी केलेला, त्याचप्रमाणे तुम्ही दुकानदारांना दुकानं द्या खाली आणि वर स्मारक करा. आम्ही व्यापाऱ्यांनी एक प्लॅन दाखवला, त्याप्रमाणे तुम्ही करा. तर आता ह्याची किंमत आहे पस्तीस हजार रुपये व्यापाऱ्यांनी आम्ही या आर्किटेक्टला दाखवलं की ह्या पद्धतीने जर केलं स्मारक तर खाली आठ व्यापारी त्यांचा संस्था चालेल, ते बेकार होणार नाही. आणि जो प्लॅन सँक्शन केलेला आहे त्या प्लॅन प्रमाणे जर तुम्ही केलं तर साईडच्या जागा हे वाचतील आणि स्मारक हे मोठं होईल.
तोंडावर नंतर दाखवते फुटेज घेऊ. तुमची मागणी काय आहे ते सांगा.
आमची मागणी आहे, आमचं पूर्ण व्हावा नाही तर आहे त्या जागेत आम्हाला दुकानदारी द्यावी.
नाही झाली तर पुढे काय?
नाही तर काय करणार?
नाही झाले तर आम्ही रोज आंदोलन करू. आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आणू नका. हे बघा, आम्ही जो आठ व्यापारी आहेत आणि रहिवासी वेगळे आहेत, रहिवासी वेगळे झालेत, काही भाड्याच्या घरात राहत आहेत, काही रस्त्यावर राहत आहेत.
किती व्यापारी आहेत? व्यापारी
काल भेटला का भुजबळांना?
मोबदला दिला का तुम्हाला
आम्ही भुजबळांना अनेक वेळा भेटलोय, पण भेटून काय अर्थ आहे?
सरकारने? मोबदला दिला का?
काही मोबदला दिलेला नाहीये. काल टीव्हीवर दाखवलोय की
काय सांगितलं?
का मोबदला देऊ म्हणून?
तरी काल आम्ही नाही भेटलो होतो.
नाही नाही, आधी सांगितलं होतं का?
याच्या अनेक याच्या अगोदर एका मिटिंग आहे ना, फोटो त्याच्यात.
नाही, पण काय मोबदला देऊ बोलले होते?
मोबदला आम्ही जागा देऊ किंवा मोबदल्यामध्ये पैसे देऊ, काहीच नाही.
भूमिका म्हणजे एवढंच आहे का आम्ही सुरुवातीपासून स्मारकाचा विरोध कुठेही केलेला नाहीये. आमचं एवढंच मत होतं का जे काही ही जुनी जागा आहे, अंदाजे दीडशे वर्ष वगैरे पूर्वी असेल, दुकानं त्यावेळेस पण होते तिथे, तर जे मंजूर नकाशाप्रमाणे ठरवलेल्याप्रमाणे जे बिल्डरला पैसे आम्ही दिलेले आहेत, कॉर्पोरेशनला प्लान सँक्शन केलाय, तर मंजूर नकाशाप्रमाणे त्या त्या दुकानं द्यावात आणि आम्हाला आमची जागा धंदा चालू ठेवावा. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या नावाखाली जे काही दुकानं काढून घेण्याचं काम झालंय ते बरोबर झालेले नाहीये.
तर थोडंसं मोबाईल मागे.
माननीय हायकोर्टाने बरेच वर्षापूर्वी अशा डायरेक्शन पण दिलेल्या होत्या का तुम्हाला स्मारक करायचं असेल तर करा, तर दुकानदारांना काढायचा विषय त्याच्यात येतो कुठे?
कोण आंदोलन करतोय?
तर त्याप्रमाणे ॲडव्होकेट जनरल ऑफ महाराष्ट्राला सुद्धा तसं बोलून त्यांना सांगण्यात आलेलं होतं, परंतु त्याच्यानंतर कुठलीही मुवमेंट अनेक वर्ष झाली नाहीये.
एवढा नाही येते, एवढा नाही येते नॉर्मल.
आमची एवढी विनंती आहे का व्यापारी माणूस हा समाजाला त्रासदायक नाहीये. तुम्ही स्मारक फार चांगलं करा, आमचा हातभार त्याच्यात राहील, पण दुकानाला लगला वंचित करू नये, एवढीच आमची म्हणणं आहे.
पावसात वापरू पाहिजे.
नाव सांगा.
आमचं दुकान इथं विजी कोकलेन कंपनी आहे.
तुमचं नाव?
माझं नाव धीरज के शहा आहे. इथं दुकान आहे.
Okay, thank you.